हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर नवीन मोबाईलमधून नवीन व्हिडिओ पहिल्यांदाच काढते. कसं वाटतं क्लिअरिटी वगैरे? तर काही जणी मला म्हणत होतं की तुम्ही नवीन मोबाईल घ्या, कारण क्लिअरिटी अजिबात व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं की आता चला, मोबाईलची क्लिअरिटी नाही तर आपण नवीन मोबाईल घेऊया. आणि काहीतरी नसता पण घेतला, कारण मोबाईल तो चांगला होता, फक्त आता हँग व्हायला लागलेला आणि त्यातून जे स्टोरेज आहे ते कमी व्हायला लागलेलं. त्याच्यामुळं मी काल भरपूर वैतागले आणि हँग पण होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं की आता नाही, आता चेंज करावं लागेल. आणि एक मला प्रमोशन होतं, त्यासाठी जायचं होतं. तर तिथं जर मी व्हिडिओ काढून आधीच असते तर मग ते अजूनच हे झालं असतं, डिलीट करायला लागले असते आधी मोबाईलमधले व्हिडिओ. रुपाली आली मोबाईल बघायला.
मोबाईल बघायला आले,
त्या दिवशी मला मोबाईल दाखवायला आली, ती आता मोबाईल बघायला आली.
बघायला आले. दोघींच्या सेम सेम आहे. तुमच्या बॉक्स मधलं दाखवा ना कवर, मग त्यांना दिसन.
हे दाखवन ना त्यांना, मी तिथं काढलेला व्हिडिओ त्यातमध्ये तो व्हिडिओ दाखवल.
हां,
तर आता घेतला मोबाईल, त्याची पार्टी पण झाली. पार्टी म्हणजे थोडंसंच, जास्त नाही काय, फक्त आईस्क्रीम आणली होती.
आईस्क्रीम.
दुपारची वेळ होती, त्याच्यामुळे म्हटलं की आईस्क्रीम आणावी सगळ्यांना आईस्क्रीम वगैरे. छानपैकी आईस्क्रीमची पार्टी झाली है ना. आणि आईस्क्रीम पण छान होती ना, अमूलची आईस्क्रीम होती, छान होती.
हो, अमूलची.
तर झालं आता, आता झाला मोबाईल, तर भारी वाटते मला आता व्हिडिओ काढायला जरा.
नाही, छान दिसतो एकदम मस्त. तुम्हाला अभिनंदन मोबाईल घेतल्याबद्दल.
<laughs> Thank you, thank you.
त्यांच्या मी माझा घेतलं की लगेच पाठी लागले, घेऊन टाका, घेऊन टाका.
लगेच म्हणले आता तुम्ही लगेच जा आणि लगेच घेऊन या. तर म्हणलं अगं थांब थोडा वेळ. आणि लगेच त्याच्या दुसऱ्या 2-3 दिवसानंतर जसं मनात विचार चालायला लागले का आता मोबाईल घ्यावा म्हणून, की लगेच हा मोबाईल जरा हँग व्हायला लागला. नाही तर आधी नव्हतं होत.
लगेच ते लगेच दिसत येत.
म्हणलं हा मी काय म्हटलं की अगं आता चांगला आहे अजून मोबाईल, तर कशाला घ्यायचा. लगेच मोबाईल माझा हे व्हायला लागला. मग म्हटलं आता काय नाही, व्हिडिओ जर करायचे असेल, क्लिअरिटी पाहिजे असेल तर मग घ्यायचा. आणि कोणतरी म्हटलं पण की ताई तुम्ही आधी मोबाईल चांगला घ्या, क्लिअरिटीवाला, मग तुम्ही हे करा.
आयफोनच घ्यायचं होतं खरं म्हणजे, पण
आयफोनच घ्यायचा होता, पण थोडंसं बजेट कमी पडत होतं त्याच्यामुळे. पण हा पण चांगला आहे. क्लिअरिटी कशी वाटते नक्की सांगा मला कमेंट करून.
छान.
रुपालीचा आणि माझा सेम सेम आहे.
सेम आहे. त्यांचा प्रो आहे, माझा साधा आहे, म्हणजे सेम आहे.
प्रोमध्ये काय असतं मला नाही माहिती काय असतं ते, पण नाव उगाच घेत आहे.
ते काय नाही, प्रो रिन्यू काहीतरी, प्रो रिन्यू याच्यात काहीतरी.
हां, हे काय काय माहिती, ओप्पोचेच आहेत आणि त्या सिरीज आहेत त्याच्या ओप्पोच्या. आता चला, कसा वाटतं व्हिडिओ नक्की सांगा आणि त्याचा मी फोटो पाठवेल, दाखवेल तुम्हाला तो पण कसा वाटतंय.
नवीन मोबाईलमध्ये. तर चला आता जायचंय, जायचे.
तिला जायचंय लवकर, त्याच्यामुळं हा रडायला लागली ती झोपायला.
प्रिशा रडायला लागली, सकाळी लवकर उठली होती अहो ती.
तसं आम्हाला रील काढायचे होते, पण ही रडायला लागली ना, त्याच्यामुळं जायचंय मग.
येईन आता उद्या. तर 4 3:30 वाजले आता.
हो हो हो, जा मग. हो.
जाते, येईन उद्या.
चालेल, Bye bye.
Bye bye.
चलो बाय कर. कसं आहे मोबाईल, कसा आहे माझा सांग. छान आहे म्हणते, छान आहे, छान आहे. Thank you. तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन पण नाही केलं, मग कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन म्हण.
बाय. जा बाय म्हण, बाय म्हणायला तोंड लय तिचं चालतं पटकन. बाय.
तो बाय. आवाज एकदमच हे होतो.
हा, तर कधी येशील मग उद्या?
उद्या. बरं.
Bye bye.
Bye.
आता आमच्या घरी आलेले आहेत पाहुणे.
ये मग संध्याकाळी.
कुठं जायचं?
घाटकोपरला.
घाटकोपरला जायचंय?
आत्याची मुलगी आली ना, त्यांच्याकडे जाऊन मग वापस.
हो का? घर दिसतोय ना छान तो, <laughs> हाय की नाही?
छान दिसतंय.
Bye
bye.
Bye bye.
छान दिसतंय.
<laughs> क्लिअर दिसत.
50 आहे, 50 बॅगचं 50 आहे.
<laughs>
चल जाऊ का? बाय. ये मग.
हा हा, बाय बाय.
हो ये.
खाली घे तू टी शर्ट, खाली घे.
काय म्हणाले माझं? त्या दिवशी का?
बॅग घेतली
त्या दिवशी असं बॅग काढली, परत माघारी आले असं.
सी you. छत्री नव्हती ना आणली आता? जाते मग, बाय.
बाय.
येऊ द्या मग. बाय, टाटा. अम्मा. हा, काय माहिती नाही. Bye bye. तर छान दिसते का कॅलरी, काय म्हणतात हे मोबाईलची क्लिअरिटी चांगली वाटते का? नक्की सांगा. आता माझा अवतार वगैरे झालेला आहे आणि फायनली घेतला मोबाईल. घ्यायचा मोबाईल घ्यायचा चाललं होतं, रुपालीचं पण चाललं होतं, ताई तुम्ही मोबाईल घेऊन टाका कारण तुमचं पण मोबाईलची क्लिअरिटी वगैरे व्यवस्थित नाही आहे. तर म्हटलं मी विचार केला, मी म्हटलं की बघूया आता काय होतंय काय नाही, कारण पैसे तर नाहीत हातात आणि कुठं घ्यावं मोबाईल. आणि मोबाईल घेण्याची पण गरज होती कारण आता एवढे पैसे घातलेत आम्ही तर कंटेंट असणार आहेत, तर हे घर दाखवा, हे दाखवा, ते दाखवा, घराचं काम कुठपर्यंत आलं आहे, हे सगळे जे आहे तर तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. तर त्यासाठी म्हटलं की मोबाईल घेणं गरजेचं आहे. आणि हा काय मोबाईल मी पैसे रोख देऊन नाही घेतलेला. एक तर मला तेच टेन्शन होतं की बाबा काय करावं आता. तर रुपालीला मी विचारलं तू कसा घेतला मोबाईल, म्हणजे मला कसं घ्यायला, कारण मोबाईल माझा 3 वर्ष 3.5 वर्ष झालं घेतलेला मोबाईल. त्याच्यावरती रुपालीचे 3-4 3 मोबाईल झाले आणि मिस्टरांचे पण 2-3 झाले, माझ्यानंतर 3 झाले त्यांचे पण. तर आणि माझा मोबाईलची क्लिअरिटी व्यवस्थित येत नव्हती आणि त्या दिवशी एवढे मी हे झाले ना, डाटा जो आहे ना तो मला सगळं डिलीट करावं लागायचं. सगळे व्हिडिओ पोस्ट झाले की ते डिलीट करायला लागायचे, फोटो पोस्ट झाले की ते डिलीट करायला लागायचे. एवढं मला वैताग आला. आणि त्या दिवशी 5 वाजले तरी पण ते एडिट होऊन झाला मोबाईल, सॉरी, एडिट होऊन झाला व्हिडिओ, पण तो काही पोस्टच होईना, डाउनलोडच होईना, तर पोस्ट कुठला. तर त्याच्यामुळं म्हटलं की नाही, आता ह्याचा रॅम कमी आहे आणि घेताना आम्ही घेतला होता चांगला, पण हे होत होता, रॅम कमी पडला त्याचा. आणि आता व्हिडिओ वगैरे सगळे तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ मला दाखवायचे आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ सगळे मी हे करून ठेवलेले, स्टोअर केलेले. तर त्यातला कोणता व्हिडिओ डिलीट मारावा, हा मारू का हा मारू, असं व्हायचं सारखं. आणि काय म्हणायचं मला, सारखं हा मारू डिलीट का तो मारू असं व्हायचं. आणि अजून एक काय होतं कारण, हां, 4 GB होता आणि त्याच्यामध्ये सगळं नेट जायचं माझं, एका व्हिडिओला सगळं नेट संपून जायचं. कारण ते आता सगळे 5G मोबाईल आहेत, तर त्याच्यामुळे ना की असं व्हायचं की दिवसभर म्हणलं तर 2 तास मला मोबाईल व्हिडिओ अपलोडिंगला लागायचं, 2 तास. त्याच्यामुळं मग मला वाटलं की अरे काय करू आता. आणि त्यात रुपाली मागं, ताई आता मी जसा घेतला ना तसा तुम्ही पण घ्या. तर त्याच्यामुळं म्हटलं की नाही का आता घ्यावा आपण पण. तर हा पण मोबाईल मी ह्याच्यावरच घेतलेला आहे. काय म्हणूया आपण, हप्त्यावर वगैरे घेतलेला आहे. तर कितीचा आहे काय आहे ते सांगेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता कोणता मोबाईल आहे किंवा कसं त्याचं ते दिसतो वगैरे, त्याचं लुक वगैरे कसं आहे, त्याचं किती काय कितीचा मोबाईल आहे, हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता व्हिडिओ आपला जास्त नको मोठा बनवायला, थोडासाच बनवते. तर आता रुपाली येऊन गेली, कारण तिला एक्सायटेड होते की आता ताई कधी तुम्ही मोबाईल घेणार आहे. तर मी कालच गेली होती मोबाईल घ्यायला आणि काल माझं पूर्ण दिवस म्हणजे हे झालं, म्हणजे काल संध्याकाळी ह्यांना मी अचानक सांगितलं, म्हणजे 5-6 वाजता माझा व्हिडिओ काही हे व्हायना म्हणून ह्यांना म्हणलं वैतागाने जाऊ दे आता मला मोबाईलच घ्यायचा आहे. मग त्यांना ते म्हणले, ते लगेच आले तिकडून. त्यांना मोबाईल घ्यायचं म्हटलं की त्यांना लय आवडतं. मग ते आले तिकडून, म्हटले चला आता जाऊ आपण. आणि गेलो, मोबाईल वगैरे बघितला, 1-2 शॉप बघितले, पण तिथं काय जास्त चांगला मोबाईल दाखवलाच नाही. म्हणून आम्ही दुसरीकडे गेलो आणि तिथं घेतला सगळं, म्हणजे घेतलं म्हणजे पसंत वगैरे सगळं पडलं, पण हे होत होतं काय त्याचं आम्ही डॉक्युमेंटच काहीतरी नेले नव्हते, त्यातले डॉक्युमेंट राहिले घरी आणि त्यात आमच्या घरी पाहुणे पण येणार होते. मग हे म्हटलं की आता आपण उद्याच येऊ, आता काही नको जायला. मग ते म्हटले तुम्ही संध्याकाळी या. मग मी मग पाहुणे वगैरे आले त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी परत गेलो 9 वाजता. तर तिथं 9 वाजता गेलो तर म्हणजे डॉक्युमेंट घेऊन गेलो, पण तो माणूसच नव्हता जो आपलं ते हे करतो ना, फायनान्स वगैरे असतं, तर तो माणूसच गेला. ते बंद होती कंपनी किंवा ते फायनान्सवाले बंद करतात लगेच. तर त्याच्यामुळे ते म्हणले आता उद्या सकाळी या. लय भरपूर नाराज झाले मी, कारण जाताना खूप एक्सायटेड झाले आणि मग भरपूर नाराज झाले. म्हटलं आता जाऊ दे, उद्या भेटन का नाही. आणि त्यात मला एक टेन्शन होतं की होतोय का नाही मोबाईल, होतोय का नाही मोबाईल घेऊन, आज होतोय का नाही, उद्या होतोय का नाही, कारण माझ्या नावावरती मी घेतलाच नव्हता. त्याच्यामुळं मग चाललं होतं माझं होतंय का नाही काय माहिती. तर फायनली झाला आणि घेतला. तर फायनली मोबाईल घेतलाय बरं का. तर छान वाटतं. ह्याची क्लिअरिटी वगैरे बघू शकता तुम्ही कशी आहे, चांगली आहे क्लिअरिटी वगैरे, छान वाटतंय. तर त्याचंच आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं. जास्त काय आणलं नव्हतं, पेढे वगैरे काय खायचे नव्हते मला. तर म्हटलं की दुपारी आहे आणि उन्हाचे ह्याचे दिवस होते, काय म्हणतात, ऊन पडलं होतं सगळं, त्याच्यामुळं मग म्हटलं की आता हेच आणावं, काय आईस्क्रीम वगैरे आणलं. तर मग येताना समीक्षाला हे आणायला सांगितलं फॅमिली पॅक. आणि मग ते पाहुणे वगैरे होते, त्यांनी पण खाल्लं, आम्ही पण, आणि रुपाली ते पण, त्यांना पण दिलं मग गोडधोड काहीतरी मोबाईल घेतला म्हणून. तर अशी झाली आमची मोबाईलची पार्टी वगैरे. रुपाली आत्ताच गेली, छान आहे म्हटली मोबाईल तिचा ना आमचा सेमच आहे, थोडाफार फरक आहे थोडाफार, आणि पैशांचा पण थोडाफार फरक आहे. तर मी सांगेल तुम्हाला कितीचा घेतला, कसा घेतला ते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि क्लिअरिटी सांगा कशी आहे ती मोबाईलची. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.